जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी आज याबद्दल माहिती पाहणार आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांचं कमी खर्चात कापूस कपाशी पिकाचं एकरी 15 ते 20 क्विंटल उत्पादन कशा पद्धतीने निघेल याकडे आपण लक्ष देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आले असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरायचं नाही, कारण असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, तर त्याचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. नेमकं कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी, तर लक्षात घ्या हे कधी करणं गरजेचं आहे, ज्यावेळेस आपले कापूस कपाशीचं पीक 40, 45, 55 आणि 60 दिवसांचे होईल त्यावेळेस आपल्याला कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी करायची. तरी का करायची, ह्यावेळेस जास्त प्रमाणात मित्रांनो फुटवे निघाले पाहिजे का आपल्या कापूस पिकावरती थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, रसशोषक किडी असेल, पांढरी माशी असेल, यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्याचा दिसून येतो आपल्याला. त्याचबरोबर पातेही लागले पाहिजे आणि त्या पात्यांचं रूपांतर हे बोंडामध्ये 100% झालं पाहिजे. आणि आपलं 15 क्विंटलकडे आपण नियोजन हे कशा पद्धतीने करू शकतो याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला दुसरी महत्त्वाची फवारणी, तर यात सर्वात आधी आपण प्रभावी असे काही कीटकनाशके पाहणार आहोत. ती कीटकनाशके कोणती घ्यायची, तर मी तुम्हाला 2 ते 3 ते 4 प्रकारची कीटकनाशके सांगणार आहे. त्यानंतर 2 ते 3 प्रकारचे बुरशीनाशकं सांगणार आहे. आणि यात जास्त प्रमाणात कापूस पिकाला फुटवा पाते जास्त प्रमाणात लागण्यासाठी एक टॉनिक देखील सांगणार आहे आणि खतही सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण जी काही कीटकनाशक असणार आहे तर ते पाहून घेऊया. पहिलं जे कीटकनाशक आहे तर ते UPL कंपनीचं उलाला आहे. उलाला हे प्रतिपंपासाठी आपल्याला 8 ग्रॅम याप्रमाणे घेऊन याची फवारणी करायची. तुम्हाला उलाला अवेलेबल नाही झाले तर तुम्ही लांचर गोल्ड हे जे खत आहे ते तुम्ही प्रतिपंपासाठी म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी आपण 30 ग्रॅम याप्रमाणे घेऊन याची फवारणी करू शकता. आता तुम्हाला लांचर गोल्डसुद्धा उपलब्ध झाले नाही तर तुम्ही सोलेमन हे जे कीटकनाशक आहे हेही घेऊ शकता आणि याची देखील फवारणी करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी करतेवेळी आपल्याला यामध्ये एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, कारण वातावरणात जो होणारा बदल असेल तर यासाठी आपल्याला काय करायचे की रेडोमिल गोल्ड प्रतिपंपासाठी आपल्याला म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे आपण घेऊ शकतो. आणि तुम्हाला रेडोमिल गोल्ड हे जर का उपलब्ध झाले नाही तर साध्यातले साधे आपले एक साप पावडर आहे हे देखील घेऊ शकतो. त्याचबरोबर त्याचे प्रमाण प्रतिपंपासाठी आपल्याला 30 ग्रॅम प्रमाणेच आहे. त्यानंतर तुम्हाला हेही बुरशीनाशक अवेलेबल नाही झाले तर तुम्ही M45 हे साध्यातले साधे बुरशीनाशक आहे हे घेऊ शकता. हे प्रतिपंपासाठी आपल्याला हे 30 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचे आहे. हे झाले मित्रांनो बुरशीनाशके. मित्रांनो, आता हे जे कापूस पिकाला जास्त प्रमाणात पाते असेल, फुटवा असेल, त्याचबरोबर जोमदार वाढ झाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला एक टॉनिक देखील घेणं गरजेचं आहे. मग आता हे टॉनिक घ्यायचे तरी कोणते? टॉनिकही मी तुम्हाला 2 ते 3 प्रकारचे सांगणार आहे. पहिलं टॉनिक सांगणार आहे जे की स्वस्तात मस्त टाटा कंपनीचं टाटा बहार आहे. त्याला प्रतिपंपासाठी म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml याप्रमाणे घ्यायचे आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला हेही अवेलेबल नाही झाले तर तुम्ही इसाबियन हे घेऊ शकता. हे प्रतिपंपासाठी 40 ml आणि हेही अवेलेबल नाही झाले तुम्हाला तर फंटॅक आहे हे घेऊ शकता आणि हे फवारणी करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला तुम्हाला यात फवारणीचा 100% रिझल्ट घेण्यासाठी त्यामध्ये सिलिकॉन बेस्टिक तर हे आपल्याला घ्यायचे आहे आणि फवारणी करणं गरजेचं आहे. आता हे फवारणी करतेवेळी एकतर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. जबरदस्त तुम्हाला कापूस पिकाचा फुटवा, जोमदार वाढ, जास्त प्रमाणात पाते लागलेले दिसून येणार आहे आणि फुटवा देखील जास्त झालेला दिसून येणार आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी वर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण जी कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी पाहिली, हे जी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. जे कोणी शेतकरी बांधव अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आणि मित्रांनो, काही शंका असतील तर खाली कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूयात पुढील अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.